कसं येत नाही तुमच्या? एवढं मोठं नाम गगनाहून वाढ सांगितलं, त्या नामाचे आपण धारक आहे. मग आपण का लहान आहे का? पण काय झालं, रामपुरी दिला, घरात कांदे कापायला वापरला. आहे का नाही? हा, भला मोठा रामपुरी दिला आणि कांदे कापायला वापरला. मग कसं काय व्हायचं? एवढा मोठा अधिकार असताना आपला अधिकारच आपण विसरलो, मग आपण नामधारक आहे का? नाही. हो, अहो ते जे आपल्याकडे ते कारखाना आहे का आपला वरचा, कोणता ऊसाचा नाही, मारीती झोडीती तोडीती तो कारखाना, त्या कारखान्याचे जे मेन आहे ना यम धर्म, त्यांनी यम धर्माने त्या शिपायाला सांगेले, खाली जर गेले मृत्यू लोकामध्ये बर का, सगळ्यांच्या गल्लीतन गावात जा, पण नामधारकाच्या शिवाला सुद्धा जाऊ नका.
नका जाऊ तया गावा
मग आपला अधिकार का लहान आहे का?
नरकाच्या.
मग अजून एक उदाहरण सांगतो तुम्हाला. लग्नाच्या दिवशी नवरी नवरदेवाचं नाव घेती, काय करती नवरी नवरदेवाचं? त्या दिवशी काय होतं माहिती का? फार मोठी घटना घडती, कागदपत्री नाही हो, सहजच घडती. पण ज्या दिवशी ही त्या मालकाचं नाव घेईन ना, त्या दिवशी याची सगळी इस्टेट हा आपोआप तिच्या नावावर होती. मधी बोलायचं काम अजिबात नाही. मला सांगा, याचं नाव घेतल्यानंतर मालकाचं नाव घेतल्यावर ही इस्टेट सगळी होती. दुर्बळाची कन्या, अरे दादा, दुर्बळाची कन्या समर्थन केली, ती जर राजाची मुलगी झाली तर राजयाची कांता मनाची या जोगे. आपल्याला एवढ्या समर्थ सद्गुरूची कृपा झाली, आपण राजाची कांताचे ना. पाहता काय माझ्याकडं? अरे राजाची बायको आहे आपण, राजाची बायको, लक्षात घ्या. मग मला सांगा, त्या मालकाचं नाव घेतल्यावर याची आखी इस्टेटीच्या नावावर होते, ही सगळी इस्टेटीची मालकीन होते. तर देवाचं नाम घेतल्यावर त्याची सगळी इस्टेट हो आपल्या नावावर झाल्याशिवाय राहणार. पण त्या इस्टेटीची आपल्याला घेणं पाहिजे ना. कोणत्या देवाच्या? आपल्याला याच्याशी जास्त घेणं नाही. हा, आता घेणं म्हणावं तर नेता येत नाही. कोणी ट्रका भरून नेल्यात नाही ना, हेच तर कळालं नाही. दादा, जनकराज तिथं भागवत चालू होतं, भागवत चालू असताना भागवतकारांनी आग लावली त्याच्या वाड्याला. पण काय झालं माहिती का, आता आपण इथं कार्यक्रमाला आलो ना, त्या आमच्या पिशव्या तिथं घरात आहेत, तिथं घरात आहे. तसे जे ऐकायला आलेले पाहुणे ते काही इथे जवळचे नव्हते बरं का, ते लांबचे पाहुणे होते. ते म्हणजे असे होते ब्रह्मचारी, योगी, संन्यासी सगळेच होते तिथं. हो, भागवत होतं.
गृहस्थाच्या घरी, जनक राजाच्या घरी भागवत चालू असताना त्या भागवतकारांनी आग लावली जनक राजाच्या वाड्याला. 3 मजली वाडा होता, गेला ना पेटून. पण तो खराखोर नव्हता पेटला, ती मायावी आग होती. पण या श्रोत्यांनी जेव्हा पाहिलं, आपले श्रोते चांगले, अशी काही गडबड झाली तर उठणार नाही बरं का. हा, हे पाहिल्याबरोबर त्यांनी काय केलं, जे कंपनी आलते ना तिथे मुक्कामासाठी, त्यांचे गठुडे सगळे तिथेच होते. आता ते गठुडे काढण्याकरता याने पाहिलं जनक राजाचा वाडा पेटला, म्हणले अरे आपल्या पिशव्यान गठुडे पळा ना म्हणले, आखो भागवत सोडून पळाले ही पट्टी. मी तर म्हणतो तुम्ही चांगलेच, तुम्ही बरे, अजून सुटले नाही अजिबात, ध्यान नाही तुम्हाला, भूक कधी लागली काय काय काहीच नाही महाराज, भान बरं भानच गेलं हे लक्षात घ्या. आणि भानातूनच गेलं पाहिजे परमार्थामध्ये माणूस. तुम्हाला सांगतो, हे गेले पिशव्या आणायला, सगळे पिशव्या घेऊन आले. ज्याच्या पिशव्या वाचल्या त्याला आतमधून समाधान होतं, ज्याचं वाचलं ना त्याला आतमधून समाधान होतं. मग ते दुसऱ्याचं काही तिकडे वाटलं. हा, हे यांच्या पिशव्या वगैरे घेऊन आले. जनक राजाला विचारलं, तिथं चिंतनाला बसेल होते डोळे झाकून, घराचा मालक, ज्याचं घर पेटत ना ते चिंतन करीत बसलं होतं. याने विचारलं, ओ जनकजी, अहो वाडा पेटला ना म्हणले, काय पाहता म्हणले, सगळं पेटलं, काय राख झाली म्हणले सगळं. म्हणले कस काय? म्हणले हे बा आमचे आमचे गठुडे पिशव्या काढून आणले बा. म्हणले त्याला आनंद झाला होता. हो म्हणले बरं झालं तुमचं तुमचं काढून आणलं. म्हणले मग भाऊ तुम्ही मांडे घालून बसले पहा ना, म्हणले पेटलंय सगळं तिकडं. जनक राजाने सांगितलं, जाऊ द्या, दोन गोष्टी माझ्या ध्यानात ठेवा तुम्ही, तुम्ही बी सगळे दोन गोष्टी ध्यानात ठेवा. कोणत्या? जनक राजानं ज्यांनी त्यांच्या पिशव्या काढून आणल्या त्यांना सांगितलं, हे बघा मी डोळे झाकून बसलो, चिंतन करतो भगवंताचं, पण तुम्हाला जे जळताना दिसतं ना ते माझं नाहीये. आणि तुम्ही लक्षात ठेवा, ज्याची ज्याची राख होते ना ते आपलं, जे जळतंय ते माझं नाही, आणि माझं आहे ना ते जळत नाही. दादा ते स्वीकारा जे जळत नाही. नैनम छिदंती शस्त्रानी नैनम दहकती पावकहा. अग्नी ज्याला जाळू शकत नाही, शस्त्र ज्याला तोडू शकत नाही, हो ते साधन म्हणजे भगवान परमात्मा बर का, म्हणजेच आत्मा आपल्या ठिकाणी असणार, जळत नाही, बुडत नाही, काय होत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून मुखी नाम संत संग देई, संतांची संगत पाहिजे. हा, संतांच्या संगतीशिवाय होणार नाही. आपल्याकडे पिंगळ वगैरे येतो का? पिंगळ येतो ना, 11 वाजता येतो, 11-12 वाजता कंदील घेऊन येतो. आता मला सांगा, 11 वाजता कंदील आणण्याची काही गरज नाही, पण त्याच्याकडे एक पक्षी असतो, तो पक्षी सांगत असतो. काय सांगत असतो? हे बघा, भविष्य सांगत असतो. हा पिंगळा
पिंगळा महादरी बोली बोलत देखा, पिंगळा महादरी, पिंगळा महादरी बोली बोलत देखा, पिंगळा महादरी.
पिंगळा महाद्वारी बोली बोलतो
हो, पिंगळा महाद्वारी बोली बोलतो.
देखा.
काय झाला बरं का, उशीर झाला कार्यक्रमाला, मान्य आहे मला बी, पण एक तुम्हाला सांगतो, मला बोलायला लागलं मला घड्याळ कळत नाही. सांगितलं त्याने ते बरं झालं, कारण बोलायला लागलं तुम्हाला 12-1 वाजेपर्यंत सोडलं नसतं. हा एवढं आहे माझ्याकडे, लक्षात असू द्या. पण एक गोष्ट महत्वाची आहे, टाइम कळला ते मला कळतंय. आता तुम्हाला सांगतो, तुम्ही तरी बरे बसलेत. मी एकदा तिकडं बरवीरला कार्यक्रमाला गेलो होतो. बरवीरला कार्यक्रमाला गेलो, ते कार्यक्रम आता ते माझं अवसान जेव्हा त्यांनी पाहिलं ना, तर ते कार्यक्रम आटोपल्यावर मी आपला ते सोहळं काढितो पॅन्टवर येतो त्यांच्यामध्ये, लोकांमध्ये गेलो तर लोक म्हणत होते या अवसान कुठून आणलं होतं काही नाही म्हणले, अवसानात नव्हतं म्हणले, पण कार्यक्रम बरा केला त्यांनी. कॉलेजचे पोरं म्हणत होती, तरुण पोरं कार्यक्रमाला आले. मी थोडा अजून पुढं सरकलो तर तिथल्या पुढची टोळी कॉलेज पोरं, कॉलेज कुमाराचीच होती. त्याच्यात ते पोरं म्हणत होते, म्हणले कार्यक्रम चांगला केला पण त्यानं लवकर आवरायला लागत होतं. हा म्हणजे माझा अनुभव भरपूर तसा. आता काय सांगू, चांगले चांगले ऐकायला मिळतात, पण असू द्या, काही हरकत नाही. हा मी काय सांगत होतो, संत महात्मे पिंगळा झाले, वासुदेव झाले, त्याने आपलं भविष्य सांगितलं. दादा यांनी आपलं भविष्य सांगितलं, नरदेहाला येऊन आपण काय केलं पाहिजे, जर हे नाही केलं तर असं होणार. हे जरी
या जरी नाही
थांबा, हे जरी ना ऐकाल बर का, पुढं असं होईल. आता तुम्ही जर आता नाही ऐकलं ना तर अवघड होईल बरं का, मला ऐकावं लागलं, तुम्हाला ऐकावं लागलं. असू द्या, काही अडचण नाही. या ठिकाणी परमार्थातील संप्रदायातील कृपाचार्य, भीष्माचार्य सगळे मंडळी लंगोटे महाराज आहेत, आहे का नाही? चांगले चांगले मंडळी, तसे सगळे वाघच आहेत, मीच आपला शेळी होतो, आहे का नाही? त्यांनी बिचाऱ्याने मला समजून घेतलं. आणि आमच्या पूज्यस्थानी असणाऱ्या गायकवाडताई त्यांनी मला 2-3 वेळा फोन केला, म्हणले तुला कार्यक्रमाला यावं लागतं, कार्यक्रम करावा लागेल. म्हणले काही काळजी करू नका, कारण मला जे यायला लागलं, जमायला लागलं कीर्तन, हे त्यांच्यामुळंच जमायला लागलं बरं का. त्यांचेच आशीर्वाद आहे, त्यांचं सगळा मालच त्यांचा आहे, तर मी कशाला तिकडं अडचण आणू, आहे का? सांगितलं आल्याशिवाय राहणार नाही, अजिबात काळजी करायची नाही. उलट तुम्हाला सांगतो, मला बाहेरच्या संप्रदायाचे कीर्तन करताना आहे ना, अजिबात काही वाटत नाही. पण इथं आल्यावर मला बाकी थोडं कक्षेत राहावं लागतंय. तिकडं तुम्ही काहीही बोला, काही फरक पडणार हो, मोकळं करता येतं तिकडं, काहीही बोला तुम्ही. हा, पण इथं जे आहे ना सगळं खरं सांगावं लागतं, सत्य सांगावं लागतं. हा, त्याच्याशिवाय पर्याय नाही. हा, म्हणून तुम्हाला सांगतो या ठिकाणी फार भाग्यवंत आहात. जे साधन संत महात्म्यांनी दिलं ते साधन आपल्यापर्यंत आलं. या साधनाचं चिंतन करा बरं का, कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. कल्याण तर कळत ना, आत्मकल्याण, आत्मकल्याण. मी एकदा कल्याणच कार्यक्रमाला गेलो गोरख महाराज, आणि ती बाई रेल्वे स्टेशनवर भेटली, म्हातारी होती. तिने विचारलं, बाबा तुम्ही कुठले? म्हणले सिन्नर तालुक्यातला. म्हणले असं आहे का? म्हणले मुलं बाळं काय तुम्हाला? ते म्हणले आजी म्हणले एक मुलगा आणि एक मुलगी आहे मला. म्हणले पोरीचं लग्न झालं का? म्हणले हो, तिला 2 मुलं आहे. म्हणले पोराचं, म्हणलं अजून पोराचं व्हायचंय बरं का, तुम्हाला माहीत नसेल म्हणून सांगतोय, मुलाचं लग्न अजून व्हायचंय. म्हणलं आजी मला विचारलं तुमचं काय? म्हणले मला बाबा 3 मुली आहेत, एक मुलगा आहे. म्हणले असं आहे का? म्हणले मुलींचं काय? म्हणले बाबा देवाच्या कृपेने मुलींचं एवढं कल्याण झालं, कल्याण झालं, मी तर पाहतच राहिलो, काय नेमकं कल्याण झालं? ती म्हणले बाबा माझ्या तिन्ही मुली लग्न झाले म्हणले गेल्या सासरी, पण कल्याण असं झालं का तिघींना सासू नाही म्हणले. म्हणजे कोणाला कशात कल्याण आणि कोणाला कशात कल्याण वाटत. म्हातारीला त्याच्यात कल्याण वाटत होतं, मुलीला सासा मिळाला नाही बरं का. मग ती त्यांना म्हटलं का हो, मुलींचं कल्याण झालं आता हे तर कळलंच मला, पण पोराचं काय? ती म्हणे पोराला पाहुणे येतात पण जमानच बाबा. म्हणलं मग त्या पाहुण्याला नक्की विचारा त्यांना काय लागत ते. ठीक आहे, त्यांना असं वाटत पोराला आई वाटतच असं नाही. हा गंमत आहे बाबा मोठी लोकांचं काय, लोक नुसतं पैसा पाहून पैसा, अरे पैशाला काय पाहता, ही संपत्ती पाहा ना संस्काराची. नुसत्या पैशात काला मोजता हे सगळं. पैशाने काही सुख मिळतं काय? पैशाने कल्याण होतं का? नाही दादा, पैशानं कल्याण होणार नाही. ज्या घरात संस्कार आहे ना, पारमार्थिक जर कुटुंब असेल ना, बिनधास्त पोरगी द्या, सुखी होईल, लक्षात असू द्या. म्हणून तुम्हाला सांगतो एवढं तरी ध्यानात ठेवा, हा म्हणजे कल्याण होईल सगळ्यांचं, आहे का नाही? त्याच्याकरता तुम्हाला सांगतो या ठिकाणी तुकोबारायांनी सांगितलं, देवा असा उपकार कर मला या देहाचा विसर पाड, आणि देहाचा विसर पडल्यानंतर माझे चित्त तुझ्या ठिकाणी हो कायमस्वरूपी राहील. ठाऊ देई चित्ता राखे पायापाशी, माझे चित्त तुझे पायी राहे ऐसे करी काही. हे सगळं झालं की परमार्थामधला जो खरा आनंद आहे तो तुम्हा आम्हाला प्राप्त होणार आहे. माझी सर्वांना पुन्हा एकदा विनंती आहे, सर्वांनी पाठीचा मणका टाईट करायचा आहे, सावधान अवस्थेमध्ये बसायचंय आणि असं बसल्यानंतर आपल्याला जे स्मरण करायचं, भजन करायचं, नामस्मरण करायचंय. विठोबा रखुमाई फार दिवसापूर्वी या जागेवर कार्यक्रम व्हायचे, मेळावे व्हायचे, मध्यंतरी ते खंडित झालं. पण एक लक्षात ठेवा बरं का, जरी खंडित झाला असेल, नाही नाही चालू आहे ना लहान मोठ्या प्रमाणात, ठीक आहे, काही हरकत नाही. परंतु ही जी मालिका इथपर्यंत आली, हो, वैष्णव मेळावा हा दरवर्षी या ठिकाणी साजरा होतोय. पण एक गोष्ट लक्षात ठेवायची, आपल्या जवळचं जे साधन आहे ना ते कधी जुनं होणार नाही. ते कसं आहे, नित्य नव्हे. त्यापासून मिळणारा जो आनंद आहे हा कधी जुना होत नाही, तो नित्य नवा असतो. आपल्या समोर जे माणसं तुम्हाला दिसतील ते जुने असतात का? इतर अडचणी आपल्याला माणसाकडे पाहण्याची. हा, अरे तुमच्याकडे पाहताना तुम्ही मला नित्य नवे वाटले पाहिजे, जुनं व्हायला नको, नित्य नवा हो. ही दृष्टी जेव्हा आपल्याला येईल का जीवनामध्ये, तेव्हा आपल्याला कुणाचाच कंटाळा येणार नाही. लक्षात असू द्या, हो, कशाचाच कंटाळा येणार नाही. त्याच्याकरता आपल्याला चिंतनाची गरज आहे आणि ते चिंतन सुद्धा अविरतपणे केले पाहिजे. नित्य सत्य नित्य हरिपाठ ज्याशी कळीकाळ त्यासी न पाहे दृष्टी. म्हणून तुम्हाला सांगतो या ठिकाणी आपला परमार्थ हा अंतरंगाचा आहे, वरचा वरचा नाहीये, वरपंगीपणा आपल्याकडं नाहीये. म्हणून जो पिंगळा येतो ना पिंगळा, तो सगळ्या गल्ल्या हिंडतो, वरली गली हिंडतो, मधली गली हिंडतो, खालची आळी, तो म्हणतो सगळ्या आळींना मी जातो. पण त्याने वरच्याच आळीच्या लोकांना सूचना केली. आपण कोणत्या आळीचे? वरच्या का मधल्या? वरच्या. <laughs> वरच्या आळीच्या ना त्या पिंगळ सांगतो, वरच्या आळीच्या नो दादा सावध ऐका, गाव पाचाचा यासी भुलू नका. हा, गाव कोणाचा? पाच लोकांचा, हा पंचमहाभूतांचा आहे. म्हणजे हे वरच्या आळीचे जे वरच्या वरच्या देवाला सजवतात नटवतात ना, ते कोणत्या आळीचे? तीनदा आरशात पाहतील. मला ते एक जण म्हणलं, बाबा केस काळे करून घ्या. हा, त्याला म्हणलं माझं बाबा 50च्या पुढं वय झालं ते मला मान्य आहे, ते जर मला अमान्य असलं तर मी केले असते, पण जेवढं माझं वय झालं तेवढं मला मान्य आहे. त्याच्यामुळं मी काही केस काळे करणार नाही. जोपर्यंत आपलं शरीरावर दृष्टी आहे ना, शरीरावर जोपर्यंत आपले सोहळे करतो ना शरीराचे, तोपर्यंत आपण कोणत्या आळीचे? वरच्या आळीचे. आणि हा गावात बाहेर हिंडे आळी, ऐका, देव देवाची केली चिपोळी. लक्षात घ्या, आता सगळं आपल्याला पाहायचं होतं पण वेळ कमी पडतोय, आहे का नाही? आपल्याला त्याचंही भान ठेवलं पाहिजे. त्याच्याकरता या ठिकाणी झालेली सेवा तुकोबाराय सांगता, तुका म्हणे नको वरपंग देवा, घेई माझी सेवा भावशुद्ध, नाही का? म्हणून या अंदर की बात है, बाहेरची नाही आहे. हे नरा आत बघ जरा. जीवनामध्ये असे सद्गुरू मिळाले पाहिजे, त्यांनी वार तर भरपूर केला पाहिजे, पण बाहेर घाव दिसायला नको. हो, बाहेर तो घाव न देखे, अंदर का सब चकनाचूर. आतलं सगळं गेलं पाहिजे. आणि आतून बदलल्याशिवाय बाहेर किती काही सोहळे केले आपण तर काही उपयोग होणार नाही. त्याच्याकरता आपण आतून बदलण्याची गरज आहे. त्याच्याकरता औषध आंतरप्रवाही लागेल. कोणतं? आंतरप्रवाही. हे बाहेरचं पानावरचं नाही चालायचं, त्याला आंतरप्रवाही लागल. म्हणून जे आंतरप्रवाही म्हणजे आतमध्ये बदल करतं ना, असं औषध आपल्याला बाबांनी दिलं. आणि ज्या बाबांनी हे औषध तुम्हा आम्हाला दिलं ना दादा, काय सांगावं, बाबांच्या बाबतीत विचार केला तर ज्याच्याकडे त्याग आहे ना महाराज, हा त्याच्या मागे लोक असतात, आहे का नाही? आता जरांगे पाटलाचं उदाहरण घ्या ना, त्याग आहे तर लाखांना पब्लिक आहे, कोटीनं पब्लिक आहे पाठीमागं, त्याग आहे म्हणून दादा. तसा परमार्थ असो किंवा व्यवहार असो, ज्याच्याकडे त्याग आहे ना दादा, हो, त्याचा परिणाम समाजावर झाल्याशिवाय राहणार नाही. फक्त त्याग पाहिजे परमार्थामध्ये. हो, भरपूर त्याग आहे. श्रीपाद बाबाच्या टायमाला श्रीपाद बाबांच्या आईनं श्रीपाद बाबाला सांगितलं होतं, अहो तुम्ही एवढे बाहेर हिंडता कार्यक्रमाला, अहो मला एखादी चोळी तरी आणा ना म्हणले. तेव्हा बाबांनी काय सांगितलं माहिती का? म्हणले अगं मी कार्यक्रमाला बाहेर गेलो, ते वडारी समाजाच्या बाया काही त्यांच्या अंगात काहीच नव्हतं म्हणले, काम करीत होते त्या. ते उदाहरण दिलं बाबांनी त्यांना. मला सांगा किती त्याग आणि किती वैराग्य दादा. असा त्याग असावा लागतो जीवनामध्ये. असा त्याग जर असला ना, लोक आपल्याकडे आपोआप येतील. आपला त्याग पाहिजे, आपल्याकडे त्याग नाहीये, अजिबात नाही, लक्षात घ्या. म्हणून हो, असा त्याग जर परमार्थामध्ये असेल ना तर आपल्या मागं लोक आल्याशिवाय राहणार नाही. घर तुमचं घर विचारत येतील, लक्षात असू द्या. पण ते सगळं आपल्याकडे पाहिजे. ठीक आहे, काही हरकत नाही. आता बोलण्यानं बोलणं वाढत जाईल, आहे का नाही? झालेली सेवा तुम्हा संत माता पित्यांच्या चरणी, सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबा यांच्या चरणी अर्पण करतो आणि सेवेला या ठिकाणी पूर्णविराम देतो. ज्ञानेश्वर विठ्ठल जय जय
पुंडलिक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज, सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद भगवान की जय. सद्गुरु सच्चिदानंद रामदास बाबान की जय. धन्यवाद. टाळकरी खालीवर कृपया 2 मिनिट कुणी उठायचं नाही, फक्त 2 मिनिटाची संयोजकांची सूचना होईल. धन्यवाद महाराज. अतिशय सुंदर अशा प्रकारे अगदी अंतरंग लक्षणाने युक्त अशी सेवा निश्चित समर्थ सद्गुरु सच्चिदानंद श्रीपाद बाबा रामदास बाबांना आवडेल. अगदी त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून जी साधक मंडळी खऱ्या अर्थानं मार्गक्रमण करतात. एकनाथ महाराज बनकर आणि आदरणीय दादा यशवंत पाटील डावखर दादा, आपणही कृपया पुढे यावं. चला. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल.